मासे खावा आणि खुश राहा. नमस्कार मित्रांनो, मी सुमित मोरे, पवई चा machiwala. तर गेल्या एक महिन्यापासून आपला शॉप श्रावण महिन्याकरिता बंद होता, तर आजपासून आम्ही तुमच्या सेवेमध्ये उपस्थित आहोत. मुंबईमध्ये कुठेही तुम्हाला ताजे मासे आणि होम डिलिव्हरी हवी असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे 9702826570. सर्वप्रथम आपण पाहूयात स्क्विड्स आहेत, माकल्या आपण ज्यांना म्हणतो. आपल्या इथे समुद्राचे रेड प्रॉन्स ताजे एकदम अवेलेबल आहेत. अशा प्रकारे प्रॉन्स क्लीन वगैरे करून, दोरी वगैरे साफ करून वगैरे आपण प्रॉपर चांगल्या प्रकारे कस्टमरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या इथे सुरमईचे स्लाइस पीस सुद्धा अवेलेबल होतात. तुम्ही पाहू शकता फ्रेशनेस. अशा प्रकारे पॅक वगैरे करून आपण तिथे सप्लाय करतो कस्टमरना. सुरमई नाजूक असल्या कारणामुळे आपण बॉक्स पॅक करतो त्याला. तर आपल्या इथे कर्दी वगैरे सुद्धा अवेलेबल होतात. क्लीन वगैरे करून आपण कर्दी वगैरे सप्लाय करतो कस्टमर्सपर्यंत. एकदम फ्रेश पीसेस आहेत सर्व. तर आपल्या इथे असे फ्रेश बोंबील सुद्धा अवेलेबल होतात, तुम्ही पाहू शकता. बांगडा सुद्धा आहे. अशाच प्रकारचे ताजे मासे तुम्हाला मुंबईमध्ये कुठेही हवे असतील तर तुम्ही माझी संपर्क साधू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे 9702826570.